आज मी लेमन राईस करते. हा राईस पहिला मी शिजवून चांगला घेतला, असा मोकळा मोकळा व्हायला पाहिजे. तर कढई तापत ठेवले, फोडणीला देते. ते पुढचं तर 1 चमचा कढई पॅन तापले, तूप घालते 1 चमच्यावर, थोडं तेल तापू दे. ही चणा डाळ 1 चमचा भिजवून घेतली थोडी मी पहिली. ही उडीद डाळ 1 चमचा भिजवून घेतले डाळी. तर मोहरी, जिरं, हा कढीपत्ता, कढीपत्ता जरा जास्त टाकायचा. हे शेंगदाणे बारीक गॅसवरच परतून घ्यायचं, करपून द्यायचं नाही, परतू दे. हे आलं लसूण 2-3 पाकळ्या आल्याच्या लसणाच्या. ही मिरच्या, एक मिरची घेतलेली तुकडे केलेले, 3 मिरच्या लाल, 2 हिरव्या. हिंग चिमूटभर, हळद 1 चमच्याभर. मस्त होतो अगदी, लहानापासून मोठ्यापर्यंत खायला अगदी छान अगदी लागतो. आता हा राईस असं मोकळा मोकळा नुसतं व्हायला हवा. 1-2 तास आधी शिजल्यानंतर थंड चांगला होऊन द्यायचा, म्हणजे मस्त होतो अगदी. करपून द्यायचं नाही आणि बारीक गॅसवरच परतून घ्यायचं. आता हा लिंबाचा रस एक नंबर अगदी भारी होतो लेमन राईस. आता कोथिंबीर, वेळ पण लागत नाही, अगदी पटकन ही रेसिपी होती. हे मीठ, झालं आता, कारण मी थोडंसं आता मीठ टाकलं हाताने जसं. पहिले शिजताना मीठ टाकलेलं असतं ह्याच्यामध्ये भातामध्ये, तर जराशी टाकलं. तर झालं एक नंबर, अगदी मस्त झाला, छान झाला आपला राईस तयार. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, आवडली तर करा. कसा झाला आणि सांगा.